अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीत मतदार याद्या तयार करताना मोठ्या प्रमाणात घोळ झाला. एका विशिष्ट पक्षाला याचा फायदा व्हावा यासाठी अधिकाऱ्यांच्या खुर्चीच्या बाजूला बसून या मतदार याद्या तयार करण्यात आल्याचा गंभीर आरोप रवींद्र चव्हाण यांनी केला. चव्हाणांचा रोख नेमका कोणत्या पक्षाकडे आहे यावरून चर्चांना उधाण आलंय.
त्यांच्या खुर्च्यांच्या बाजूला बसून या याद्या तयार करण्याचं काम झालंय, हा आमचा आरोपच आहे.
रवींद्र चव्हाणांचा शिंदेंच्या सेनेवर आरोप, मतदार याद्यांमध्ये घोळ केल्याचा दावा. भाजप आणि सेनेत मतदार याद्यांवरून वाद.
संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी हा जो घोळ केलाय त्यांच्या खुर्च्यांच्या बाजूला बसून या याद्या तयार करण्याचं काम झालंय, हा आमचा आरोपच आहे. तर त्यांनी या सगळ्या सुधाराव्यात, अन्यथा यांच्यावरती सर्वांवरती ज्यांनी हे केलंय त्यांच्या सर्वांवरती कायदेशीर कारवाई करावी असं आमचं स्वतःचं सर्वांचं मत आहे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या या वक्तव्यामुळे भाजप आणि शिवसेनेत वादाचा भडका उडालाय. आजवर विरोधक जे आरोप करत होते त्याचीच री रवींद्र चव्हाणांनी ओढली आहे. गेल्या काही महिन्यांपासून विरोधकांनी मतदार यादीतील घोळाचा मुद्दा लावून धरलाय. दुबार नावं, चुकीचे पत्ते आणि फोटो तसंच बोगस मतदारांची घुसखोरी याचे पुरावे सुद्धा विरोधकांकडून देण्यात आले. अगदी सोमवारी दुपारीच ठाकरे बंधूंनी निवडणूक आयोगाला पत्र लिहित दुबार तिबार मतदान आणि मतदार याद्यांमधील घोळावर जाब विचारल्यानंतर आता खुद्द सत्ताधारी पक्षातूनही यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याची कबुली दिली आहे. चव्हाण यांनी सोमवारी अंबरनाथ नगर परिषद कार्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांच्या काही पदाधिकाऱ्यांनी मतदार याद्यांमधील घोळाबाबत त्यांना माहिती दिली.
काही प्रभागांमध्ये तिथली असणारी नावं ही कुठेतरी बाहेर फेकून देण्याचं काम हे करण्यात आलं की जेणेकरून त्याचा पॉलिटिकली फायदा हा कोणाला तरी दुसऱ्या पक्षाला होऊ शकतो.
चव्हाण यांनी हा आरोप करताना कोणत्याही राजकीय नेत्याचं नाव घेतलेलं नाही. त्यामुळे त्यांचा रोख नेमका कोणाकडे होता असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. चव्हाणांनी आरोप केलेला अंबरनाथ मतदारसंघ कल्याण लोकसभा मतदारसंघात येतो. या ठिकाणी श्रीकांत शिंदे खासदार आहेत. त्यामुळे चव्हाणांचा रोख शिंदे पितापुत्रांवर तर नव्हता ना, अशी चर्चा रंगली आहे.
इलेक्शन कमिशन जी आहे ही इंडिपेंडंट ऑर्गनायझेशन आहे आणि मला वाटतं जो काही त्यांना हरकत घ्यायचा असेल तर त्यांनी जे आहे आपल्याला सगळे अधिकार जे आहे हे दिलेले आहेत लोकशाहीने, त्याच्यामध्ये जाऊन जर त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल तर मला वाटतं इलेक्शन कमिशनचा जो परव्ह्यू आहे त्याच्यामध्ये मी काही जास्त बोलू शकत नाही.
मला नाही असं वाटत की त्यांनी शिवसेनेला टोला लगावलेला आहे.
ते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. अशा पद्धतीची शंका जर त्यांना आली असेल किंवा आली असती तर थेट त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांशी संपर्क साधला असता किंवा मुख्यमंत्री महोदयांशी साधला असता. त्याच्यामुळे त्यांचं वक्तव्य कोणाबद्दल होतं हे मी त्यांना विचारून मग आपल्याशी बोलेन.
आता खुद्द रवींद्र चव्हाणांनी मतदार यादीतील घोळाचे आरोप केल्यानं विरोधकांना टीकेची आयती संधीच मिळाली आहे.
ज्या गोष्टी आम्हीच बोलत होतो तेच आज भारतीय जनता पक्ष बोलतो. म्हणजे मला गंमत वाटते की त्या काळामध्ये जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा आमची चेष्टा आणि काय काय आम्ही ऐकलं तेव्हा ते आम्हाला हलकेमध्ये घ्यायचे, अरे हे लोक काही आरोप प्रत्यारोप करतात. जे प्रत्येक जो जो आरोप आम्ही केला त्यांच्यावर तोच आरोप आज भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष एकावर करतात.
हे सोयीचं काम आहे, आपल्या सोयीचं जेवढं करायचं. त्यांचं त्या सत्ताधारी पक्षातील नेत्यावरचा हा आरोप असेल स्थानिक, तिथे तो आरोप मला एकनाथ शिंदेंच्याकडे दिसतोय. म्हणजे तुम्ही महाराष्ट्र पूर्ण बर्बाद कराल, लुटून महाराष्ट्रामध्ये घोळ कराल याद्यामध्ये आणि डोंबिवली धरून बसाल, डोंबिवली डोंबिवली म्हणून.
अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक अवघ्या आठवड्याभरावर आली असताना मतदार याद्यांमधील घोळ काही संपलेला नाही. विरोधकांसोबतच आता सत्ताधाऱ्यांनीही या घोळाविरोधात आवाज उठवल्यानं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. या संपूर्ण गोंधळानंतर निवडणूक आयोग काय पावलं उचलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news 18 Lokmat.